सातपूर पोलीस ठाणे हद्दीतील भावले मळ्यातील घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणून 41,300 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. गुन्हे शाखा युनिट 2नं उल्लेखनीय कामगिरी केली आहे. 9 ऑगस्टला कर्मचारी गस्त करत असताना महेश खांडबहाले आणि तेजस मते यांना राहुल भगवान खाडे, गुलाबवाडी मालधक्का रोड, देवळाली गाव, नाशिक हा पाथर्डी फाटा चौकात संशयितरित्या वावरताना मिळून आला. चौकशीत संशयितानं सातपूर पोलीस स्टेशन हद्दीत भावलेमळा, पिंपळगाव बहुला येथे चोरी केली असल्याचं कबुली दिली असून त्यांच्याकडून सोन्याच्या कानातील वेल, सोन्याच्या तीन अंगठ्या, चांदीची लक्ष्मीदेवीची मूर्ती असा एकूण 41,300 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील मनोहर शिंदे, महेश खांडबहाले, तेजस मते, विशाल कुवर, समाधान वाजे, स्वप्नील जुंद्रे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, नंदकुमार तांदुर्डीकर, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, अतुल पाटील आदींनी केली आहे.